नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, दया पवार सरांचं बलुतं हे आत्मचरित्रात्मक कादंबरी आता आपण पाहत आहोत. यातील पुढील भाग आपण सुरू करणार आहोत. तत्पूर्वी एक नम्र विनंती, जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असेल तर प्लीज आपला चॅनल सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास तो लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. त्याचप्रमाणे तुमची मते मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तर चला मग कादंबरी वाचनाला सुरुवात करूयात. मेहत्तरांवर खजील होण्याचा प्रसंग तसा अनेकदा यायचा. आता सुदामबुवांचंच बघा ना. एस्कर पाळी बंद असं जरी ठरलं गेलं तरी सुदामबुवा गावात जाऊन पीठ मागायचा. झाट कुणाचं ऐकायचं नाही. म्हणायचा, मग पोसा मला आणि माझ्या बायकोला. सुदामबुवा म्हणजे महारवाड्यातील वल्ली होती. त्याच्या एका हाती चिपळ्या आणि दुसऱ्या हाती तंबोरा. तो गावात जाऊन एक तारीवर भजन म्हणायचा. सुदामबुवाला मुठमुठ पीठ मिळायचं. त्याचा पेहरावाही तसा गमतीदार. डोक्याला लाल पागोटं, कपाळाला शेंद्राचा टिळा, गळ्यात विठोबाची माळ. वशाट खाताना ती तो माळ घटकाभर खुंटीला लटकावून ठेवायचा. त्याच्या अंगात पाहीजवळ फाटलेला जुना पुराणा कोट होता. कोटाच्या आतल्या खिशात मावशी असायची. मावशी म्हणजे चिंध्यांची भावली. तिच्या पायात घुंगरू बांधलेले, डोक्याला केसांचा बुचडा. ही मावशी त्याला काही कमी पडू द्यायची नाही. सुदामबुवाला म्हातारपणापर्यंत काही मुलबाळ झालं नाही. लोक म्हणायचे, याचा वंशबुड होणार. त्याच्या चेहऱ्यावर मात्र दुःख नसायचं. सारखं चेहऱ्यावर चैतन्य खेळायचं. स्वतःचा वंशबुड व्हायला आला पण वांझोट्या बायांना मुलं देतो म्हणून भोवतालच्या भागात त्याची प्रसिद्धी. त्यामुळं त्याच्याभोवती नेहमी बायकांचा घोळका. सुदामबुवाजवळ भानामती होती. आज सत्यसाईबाबा हातातून उदी काढतो म्हणून कोण कौतुक. सुदामबुवा हातातून शेंदूर काढायचा. प्रथम हवेत स्वच्छ मोकळे हात दाखवायचा. तुम्हाला तुमचा तळहात पुढं करायला सांगायचा. दोन्ही तळहात एकमेकांवर घासले म्हणजे तळहातांवर शेंदूर पडायचा. खुशीत असला म्हणजे आपल्या वयाच्या पोरासोरांच्याही हातावर शेंदूर पाडायचा.
त्याच्या मावशीवरून आठवलं. ह्या मावशीचा प्रताप मी लहानपणी डोळ्यांनी पाहिला. ह्या मावशीबरोबर तो संवाद करायचा. तिला साकडं घालायचा. वडील असताना वडिलांच्या ताप्यात हा सूर वाजवायचा. असाच एकदा ठाकरांच्या लग्नाची सुपारी मिळालेली. ताप्याबरोबर मीही गेलेलो. मला खूपच भूक लागलेली. लग्न लागल्यावर मध्यरात्री वाजंत्र्याला लापशी किंवा भात मिळायचा होता. तोपर्यंत भुकेनं मी रडकुंडीला आलेलो. ह्या दरम्यान एक बाई सुदाम्याकडे गंडादोरा मागायला आलेली. पोर झालं नाही तर तिचा नवरा सवत आणणार आहे. सुदामबुवानं शक्कल लढवली. समोरच्या आंब्याच्या झाडाखाली बारा अंड्याची चाकणी, तुपातले बारा परोठे नेऊन ठेव. मावशीचा हा उतारा आहे. तुला मावशी नक्की पावेल. असं म्हणून तिच्या डोक्यावरून मावशी उतरवतो. बाई जाते आणि काही वेळानं उतारा घेऊन येते. आम्ही त्यापूर्वी जवळपास लपून बसलेलो. बाई उतारा ठेवून निघून जाते. तोच आम्ही त्या उतार्यावर तुटून पडतो. एकदा मात्र मावशीच्या प्रतापाची काही मात्रा चालली नाही. गावातील विठोबाच्या देवळापुढं श्रावणातील पारायण चालू असते. सुदामबुवा मंडपातून वहाणा घालून गेला. झालं. गावकऱ्यांचं माथं तापलं. त्या गावकऱ्यांनी लाथाबुक्क्यांखाली त्याला कुचललं. गावात पीठ बंद झालं. पण सुदामबुवा तसा डगमगला नव्हता. जाणून बुजून गावात तो पीठ मागत फिरू लागला. उघड नाही पण चोरून, लपून आम्ही सुदामबुवाकडे पीठ घ्यायचो. वडिलांची आठवण म्हणा किंवा आम्ही पोरके म्हणून म्हणा, सुदामबुवा आम्हाला खुशीने फुकट पीठ द्यायचा. तो घरी आला म्हणजे खूपच गमतीजमती व्हायच्या. त्यावेळी गावात एक तमाशा आला होता. त्यात पाथर्डीचा राजा हा वग होता. पाथर्डी ह्या गावाला नपुसक किंवा हिजड्यांची संज्ञा कशी मिळाली कुणास ठाऊक. पण वगातील राजा हिजड्यासारखा हावभाव करायचा. हलव तो म्हणायचा आणि सारा राजदरबार मागून म्हणायचा, हलवते ना बाय. सारी प्रजाही राजाप्रमाणेच हावभाव करायची. ही नक्कल तो करायचा. आम्ही मुलं त्याच्या सानिध्यात सारखी हसत राहायचो. सुदामबुवाच्या पिठावरच आम्ही आखाड श्रावणात दिवस काढायचो. बलुतं एस्करपाळी बंद झाल्यामुळं त्याचा खरा फटका बसला तो आमच्या घराला. उपजीविकेचं दुसरं काहीही साधन नाही. आई आता कष्टाकरिता सारखी उभी. डोंगरावर मोळीसाठी गेली म्हणजे तिथंही फॉरेस्ट शिपाई चिरीमरी मागायचा. सुगीच्या दिवसात आई सरवा वेचायची. ढेकळातून गाडी रस्त्यानं शिवारातून नेताना पडलेली कणसं वेचायची. त्यावर कशीतरी थंड चूल पेटायची.
निसर्गाचं मला कधीही आकर्षण वाटलं नाही हे मात्र खरं. डामडौल असलेला एखादा श्रीमंत माणूस असावा आणि त्याबद्दल तिटकारा वाटावा तसं वाटायचं. प्रश्नच एवढे छळणारे होते की प्रसन्नपणे निसर्गाकडे पाहायला इथं वेळ कुणाला? मला वाटतं हे सारं माणसाला भरल्यापोटी सुचत असावं. मला भोवतालचा निसर्ग काट्यासारखा बोचायचा. तसं अनेकदा मी आईबरोबर ढग्या डोंगरावर जायचो. त्याची नकटी पायरी चढणं म्हणजे दिव्यच. ढग्या डोंगरावरून दूरवरचा आसमंत नजरेच्या टप्प्यात यायचा. लांबवर कळसुबाई दिसायची, तर मुळेची धार चांदीच्या रसासारखी चकचकायची. पण ह्या सृष्टी सौंदर्याकडे पाहण्यापेक्षा झाडाची करवंद तोडून खाण्यातच आम्हाला रस होता. रात्रीच्या वेळी घरातूनही डोंगराला वणवा लागलेला दिसायचा. अंधारात सरकणारी जळती रेघ. ह्यातील सौंदर्यापेक्षा दुसरेच प्रश्न मला सतवायचे. आता सकाळीच फॉरेस्ट शिपाई येऊन ठाकरांना धारेवर धरतील. वणवा तुम्हीच लावला म्हणून गुन्हा नोंदवतील. जळती लाकडं मिळावीत म्हणून ते ही युक्ती करतात असा शिपायांचा समज होता. पण ठाकर हे फारच भाबडे. त्यांना फक्त चार आण्याचं नाणं ओळखता यायचं. मोळीचा कुणी रुपया दिला तरी घ्यायचे नाहीत. होते चार आणे अशी साद घालायचे. असे भाबडे ठाकर वणवा पेटवीत असतील ह्यावर विश्वास बसायचा नाही. ठाकरवाडीत मी केव्हा केव्हा जात असे. घराजवळ आमची थोडीशी शेती होती. आईनं ती जीवापलीकडे जपलेली. रणकीच्या जमिनी घशात घालणं हा भाऊबंदांचा खेळ. पण आईनं डोळ्यात तेल घालून तुकड्याचा सांभाळ केलेला. आई गावच्या मराठ्याला सुद्धा जमीन वाट्याने लावत नसे. एकतर मराठा शेतकरी फारच लोभी. इथं तुहा बाप मेला, इथं तुही आई मेली म्हणून सारं उत्पन्न हडप करायचा. एक दोन पायल्या दिल्या तरी मेहरबानी. पेरणीच्या वेळी वापरलेलं बी बियाणंही तो सुगीत कापून घेत असे. त्यामुळं आई नेहमीच ठाकराकडे जमीन वाट्याला नावी. आमचा सरकती ठाकर कमालीचा प्रामाणिक माणूस. सुगीत धान्य झालं म्हणजे घरी महारवाड्यात ओझं डोक्यावर घेऊन यायचा. कडधान्याचा वानवळा आणायला विसरायचा नाही. काही कामानिमित्तानं खळ्यावर मी जायचो. घरापाशीच ठाकरवाडीत त्याचं खळं असायचं. ठाकरवाडी लक्षात राहिली ती तिथल्या कमालीच्या स्वच्छतेमुळं. त्यांची घरं तशी छोटीच, पण खूपच सुबक. वर गवताच्या पेंढ्या टाकलेल्या, भिंती लाल मातीनं सारवलेल्या, त्यावर चुन्यानं रंगीबेरंगी नक्षी काढलेली. अंगणही स्वच्छ सारवलेलं. पाण्याचा तांब्याही घासून पुसून लखलखीत.
महारवाड्यात अशी स्वच्छता कधी दिसायची नाही. स्वच्छता टापटीप सोडली तर त्यांच्यात अज्ञान भयानक. शाळेत मुलं शिकायला पाठवत नसत. शेरडं मेंढरं वळायला जात. गावात देवीचा डॉक्टर आला म्हणजे एखाद्या घरात मूल जन्मलं असेल तर भीतीनं ते त्याला रानात पळवून नेत. तशी खूपच शोषक जमात. स्वतः होऊन कुणाची कागाळी काढत नसत. एका गोष्टीची मात्र मला ठाकरांची चीड यायची. तसे ठाकर हे आदिवासीच. स्वतःला महादेवाचे वंशज समजत. आम्हा मंडळींचा त्यांना बाट लागे. पाणीही वरून पाजायचे. चटणी भाकरी द्यायची असेल तरीही वरूनच. ठाकरांच्या व्यवहारात जातीयता आली कशी हाही प्रश्नच आहे. त्यांनी गावातील मराठ्यांचं तर अनुकरण केलं नसावं ना? गावात जातीयतेच्या इंगळ्या डसलेल्या. ठाकरांनाही विटाळ पाळावा हा कळसच. शहरात हा जाच नव्हता असं दिसतं. हेही काही तितकंसं खरं नाही. शाळेतील मित्र बदलले होते याचा अर्थ तालुक्याच्या गावी बदल होत होता असंही काही नाही. हॉटेलबाहेर प्रथमच अस्पृश्यांकरता वेगळा कप पाहिला तो तालुक्याच्याच गावी. हा खप कोणत्या साली गेला हे काही सांगता येत नाही. पण स्वातंत्र्य मिळाल्यानंतरही तो काही वर्षे होता एवढं मात्र नक्की. कायदा झाला होता पण कुणाला धाडसच होत नव्हतं. तालुक्याच्याच गावच्या एका मांगानं धाडस केलं. त्याचा कित्ता बाकीच्या अस्पृश्यांनी गिरवला. मालकांनी किंवा गावातील मंडळींनी विशेष खळखळ केली नाही. हे जसं कपाचं तसं न्हाव्याच्या दुकानात जाऊन केस कापून घेणं हे आम्हा पोरांना खूपच दिव्य वाटायचं. एकदा मात्र दुकानात जाऊन केस कापवयास जाण्याचं धाडस झालं. दुकानदारानं कसं ओळखलं कुणास ठाऊक. त्याला आपल्या चेहऱ्यावरील जात तर वाचता येत नसावी ना? या शंकेनं हैराण झालो. कान पाडलेल्या गधडीनं मागं परतावं तसा परतलो. आम्ही शाळेत जाणारी मुलं सुदाम बुवाकडून केस कापून घेत असू. पण तालुक्याच्या गावी शाळेत गेलो म्हणजे हे केस फारच बेंगरूळ दिसायचे. तालुक्याच्या गावी महारवाड्यात जाऊन पुढं आम्ही रामजी ह्या माणसाकडे जाऊन केस कापून घ्यायचो. दुधाची तहान ताकावर भागवण्याचा तो प्रकार. दुकानात केस कापतात एवढं ते स्किल्ड वर्क नसायचं. पुढं पुढं दुकानातही आमचे केस कापू लागले. पण आत जाताना मात्र बराच काळ काळीज धडधडत असायचं. शहरात केस जरी सर्रास कापले जायचे तरी गावी मात्र गावचा न्हावी बराच काळ महार चांभारांचे केस कापायचा नाही. वाटायचं खुशाल म्हशी भादारतो, पण म्हशीपेक्षाही आमची किंमत जादा नसावी ना? आपलं गावचं गिऱ्हाईक तुटेल ह्या भीतीनंच आमच्या वस्तीतील कुणाला तो स्पर्श करीत नसावा. ह्याच दरम्यान माझ्या जीवनात एक महत्त्वाचा बदल झाला.
पाचवीची परीक्षा चांगल्या मार्कांनी पास झालो होतो. पुढं शिकावं ही दुर्दम्य इच्छा होती. शाळेत सोनावणे नावाचे एक जातीचेच मास्तर होते. त्यांचं माझ्या प्रगतीकडे चांगलं लक्ष होतं. त्यांनी एकदा माझ्याकडून तालुक्यात असलेल्या वसतिगृहात प्रवेश मिळावा असा अर्ज लिहून घेतला होता. खरं म्हणजे तो अर्ज तसा मी विसरूनच गेलो होतो. मी परीक्षा पास झालो होतो आणि वसतिगृहात प्रवेश दिल्याचं पत्र अहमदनगर येथील लोकल बोर्डाच्या ऑफिसातून येऊन धडकलं होतं. मला खूपच आनंद होतो. एकतर त्यामुळं आईचं ओझं थोडंफार हलकं होणार होतं. साचलेल्या पाण्याचा ओघ अचानक कुणीतरी वळवावा तसं वाटलं. तालुक्यात ज्या मैदानात आठवड्याचा बाजार भरायचा तिथे ही मुलांचं वसतिगृह होतं. लांबच लांब पांढऱ्या रंगाची इमारत, वर चिंचोळी कौलं, भोवताली तारेचं कंपाऊंड. इमारतीपासून जवळच मुलांच्या जेवणाचं हॉल, मुलांना आंघोळ करण्यासाठी प्रशस्त विहीर. गावातल्या शाळेत जायचं आणि वसतिगृहात मुक्काम करायचा. तिथे मोफत जेवणाची सोय होते. यापेक्षा मला वेगळं काय हवं होतं? स्वर्गाची कल्पनाही बहुधा अशीच असावी ना? पण हा आनंद फार काळ टिकला नाही. वसतिगृहात माझ्या पुढ्यात काय ताट वाढून ठेवलंय याची किंचितही कल्पना आली नाही. वसतिगृह तसं कोळ्यांच्या मुलांचं म्हणून प्रसिद्ध होतं. डांग भागातील सारीच महादेव कोळी मुलं. ह्या मुलांव्यतिरिक्त मीच पहिला महार विद्यार्थी वसतिगृहात आलेला. जातीचा अहंकार मग तो कितीही खालच्या तळातील असो, हा केवढा मोठा माणूस असू शकतो आणि त्यामुळे आयुष्यभर डसणाऱ्या इंगळ्या तिथं कशा भेटल्या हे आठवलं म्हणजे आजही अंगावर थरकाप येतो. पहिल्याच दिवशी टोळ्या टोळ्यांनी मुलं जमून माझ्याकडे पाहत कुजबुजू लागली. माझी ज्या खोलीत वर्णी लागली होती तिथं वरच्या वर्गातील थोतांड शरीराचा एक लंगडा मुलगा होता. त्याला दाढीमिशा आलेल्या. त्यानं मला दमात घेतलं. तू आमच्या पंक्तीत बसू शकत नाहीस. हॉलच्या दरवाजाजवळ बसावं लागेल. बाकीच्या मुलांनीही त्याचीच री ओढली. तो बहुधा सर्वांचा नेता असावा. मला तर तो तैमूरलंगच भासला. आजवर मी तसे खूपच बरे वाईट अनुभव पचवलेले, पण त्या दिवसाचा डंख आजही विसरू शकलो नाही. पुस्तकाची संगत जडल्यामुळं माझं मूळचं संवेदनाक्षम मन हे जादा संवेदनशील झालेलं. तक्रार करण्याचा प्रश्नच नव्हता. बोर्डिंगचे मुख्यही त्यांचाच जातवाला. तांब्या भांडं घासून लखलखीत करून जेवणाच्या हॉलकडे गेलो तेव्हा त्यांनी समज दिली, हे बघ, तू महाराज आहेस, पुढं हॉलमध्ये सरकलास तर तुझा चेंदामेंदा होईल. मी गुपचूप हॉलच्या दरवाजापाशी बसतो. थोडं अंतर ठेवण्यास मी विसरलो नव्हतो. मी पंक्तीतल्या मुलांकडे बघतो. सारी माझ्याकडे मारक्या म्हशीसारखी बघतात. वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, ही मुलांच्या तोंडातील प्रार्थना मला आणखीनच डागण्या देते.
खरं म्हणजे हा अपमान मी निमूटपणे सहन करायला नको होता. मी एकदा जरी धाडस दाखवलं असतं तर साऱ्यांचा विरोध कोलमडला असता. विद्रोही कविता लिहिणं तसं पाहता सोपं. स्वतःवर बेतलं म्हणजे कळतं. मी स्वाभिमानशून्य जगलो याचा आज मला विषाद वाटतो हे मात्र खरं. पण तेव्हा वाटायचं, खरंच आपल्याला ताठकणा नाही काय? सालं आपण एवढं भित्रं कसे? ही भीती आपल्याला कुणी दिली? एखादं रस्त्यात सरपटणारं जीवाणू असावं आणि येता जाता पोरांनी त्याला काठीनं डिवचावं, जीवाणूनं साधा फुसकाराही टाकू नये असं आयुष्य होतं. कधी कधी वाटायचं, घासभर गोळ्यासाठी आपण किती लाचार. स्वतःच्या हिमतीवर का बरं शिकलो नाही? हातात ताट आणि तांब्या घेऊन मी हॉलबाहेर पडत असे तेव्हा जन्मठेपेची सजा भोगत असलेल्या कैद्यासारखं वाटायचं. पायात लोखंडी साखळदंड आहेत. साखळदंडाचा खुळूम खुळूम आवाज होतोय. दूरवर बघतोय. निळभोर भव्य आकाश पसरलेलं दिसायचं. वाटायचं, खरंच का कधीकाळी आपल्याला ह्या आकाशात स्वैर उंच भरारी मारता यायची नाही? वसतिगृहात दर शनिवारी मारुतीचं स्तोत्र म्हणायचे. सोबत भजन. वैष्णव जनतो तेने कहिये परपीडा जो जाणे रे. हे गांधीजींचं आवडतं भजन तिथंच प्रथम ऐकलं. माझा आवाज तसा चांगला. एकांतात असलो म्हणजे मनसोक्त गायचो. वसतिगृहात भजन म्हणायला मी सर्वांच्या पुढं. बाकीची कोळ्यांची मुलं मागून साथ करीत. प्रसाद वाटताना प्रसादाचं खोबऱ्याचं ताट मात्र माझ्या हाती केव्हाच दिलं जायचं नाही. हा अपमान थुंकी गिळतात तसा गिळून टाकायचो. अशा वेळी हमखास महारोगानं सडलेल्या गावच्या हरीच्या बापाची आठवण यायची. मी माझ्याच हाताकडं पाहायचो. आपल्या हाताला रक्तपिती तर फुटली नाही ना? जोरात किंचाळावंसं वाटायचं. तोंड दाबून बुक्क्यांचा मार म्हणतात तो हाच काय? गावची गुरं वळली असती, असल्या इंगल्या डसल्या नसत्या. खरंच कशाला झाली पुस्तकांची ओळख? बरा ओहळाचा गोटा. त्यावेळी थोडंफार असंच वाटत होतं. हा जखमेवर थोडीशी फुंकर मिळाली ती खरात पाबळ यांच्यामुळं. हे एक ख्रिस्ती धर्माचे प्रचारक होते. गोरेपान. त्यांच्या चेहऱ्यावर सतत स्मित. मोठं प्रसन्न व्यक्तिमत्व होतं. बहुधा एका काळचे ते महार असावेत, कारण महारी भाषेतल्या अनेक लगबा त्यांच्या तोंडात होत्या. प्रोटेस्टंट असल्यामुळं फादरसारखा त्यांना झगा घालावा लागत असे. संसार थाटूनच ते धर्मकार्य करीत असत.
नदीकाठी एका टेकडीवर त्यांच्या राहत्या घरापाशी एक छोटं चर्च होतं. तिथं ते छान आवाजात प्रभूची भजनं म्हणत, पेटी वाजवीत का कुणास ठाऊक, पण वाकडी वाट करून ते वसतिगृहावर मला येऊन भेटत. खूपच आपुलकीने वागत. हा अनुभव मला नवा होता. त्यांच्याबरोबर एकदा दोनदा चर्चमध्येही गेलो होतो. पुढं जेव्हा संगमनेरला शिकायला गेलो तेव्हाही त्यांची भेट होत असे. हिंदू धर्माबद्दल आठवतं तसं कधीच प्रेम नव्हतं. ह्या धर्मात हा भेदभाव दिसायचा नाही. खरातांनी मात्र आपल्याला केव्हाच धर्म सोड असं सांगितलं नाही. त्यामुळं असेल कदाचित, पण त्यांच्या धर्माबद्दल आपल्या मनात ओलावा निर्माण झाला होता. आज विचार करतोय, खरंच का बरं आपण ख्रिस्ती झालो नाही? नाहीतर ज्या जिल्ह्यात मी होतो तिथं तर जवळजवळ फार मोठ्या संख्येने अस्पृश्य मंडळी ख्रिश्चन झालेली. आपल्या तालुक्यात मात्र कुणीच ख्रिश्चन झालं नव्हतं. ह्या संदर्भात माझ्याच गावची महारवाड्यातील एक घटना आठवते. तुला उमा आज्याबद्दल सांगितलं ना? त्याचा बाप कडू ह्या नावाचा होता. अर्थात तो मी पाहणं शक्य नव्हतं, पण कडूबद्दल महारवाड्यातील म्हातारी मंडळी अनेक गमतीदार गोष्टी सांगत. हा कडू उंचीनं अवघा तीन फूट, फेटा बांधायचा, मिशांचे आकडे वळलेले. वाजंत्र्याच्या ताफ्यात तो संबळ फारच छान वाजवायचा. संबळ वाजवीत असला म्हणजे गावोगाव त्याला पाहण्यास गर्दी व्हायची. एका गावावरून दुसऱ्या गावाला जाताना एखादा वाजंत्री त्याला सहज खांद्यावर घेऊन जायचा. त्याचाच मुलगा उमा. कडूची बायको मात्र खूपच धिप्पाड, उंच धडंग, एखाद्या पठाणासारखी. ही म्हातारी मात्र मी पाहिलेली. ह्या दोघांचा संसार कसा चालत असेल ह्या सर्वांनाच सतावणारा प्रश्न. हा कडू एकदा नातेवाईकांना भेटायला मुंबईला गेला. तिथं चर्चमध्ये जाऊन त्यानं दीक्षा घेतली. ही बोंब गावापर्यंत आलेली. त्यांचं म्हणणं असं की मी फक्त पाव खाल्ला, झालं. भोवतालच्या चाळीसगावच्या महार मंडळींनी कडूला स्वतः शिक्षा देण्याऐवजी आमच्या गावावर म्हणजे महारवाड्यावर बहिष्कार टाकला. ही त्यावेळची रीतच होती. हुक्का, गुडगुडी, सोयरीक संबंध बंद केले. समाजापाशी हे फार मोठं हत्यार होतं. कडूमुळे आपल्या गावावर ही विटंबना आली म्हणून आमच्या गावातील महार मंडळींनी एका समारंभात चाळीसगावचे मेहत्तर जमले हे पाहून त्यांच्यापुढे पदर पसरला. त्यांना प्रायश्चित्त म्हणून तोंडात निंबाचं पान घ्यावं लागलं. कडूचा गुन्हा महारांनी पदरात घेतला. दंड म्हणून चाळीसगावच्या महारांना भंडारा घालण्याचं मान्य केलं. गावचा भंडारा म्हणजे सर्वांना गुळवणी पुऱ्याचं जेवण देणं. हा भंडारा कसा साऱ्या परगण्यात गाजला. त्याचे अनेक किस्से जावजीबुवा रंगात आला म्हणजे मला कथन करत असायचा.
मला वाटतं ह्या गोष्टींचाही माझ्यावर बालवयातच खोलवर परिणाम झाला होता आणि त्यामुळंच पुढं पुढं मी खरातांना टाळू लागलो. वसतिगृहावर जेवणाची मात्र चंगळ होती. अर्थात एवढं चांगलं जेवण प्रथमच आयुष्यात मिळत होतं म्हणून चंगळ समजायची. आठ पंधरा दिवसांनी फिस्ट असायची. फिस्ट म्हणजे नुसता आनंद. लाडू किंवा जिलेबीचं जेवण मिळायचं. मटण मात्र वसतिगृहात मिळायचं नाही. फिस्टच्या वेळी हमखास आई बहिणींची आठवण व्हायची. आपण इथं मिष्टान्न जेवण जेवत आहोत, घरी मात्र आई बहिणी वाळलेले भाकरीचे तुकडे चहाबरोबर खात असतील. कालवाकालव व्हायची. बहिणीसाठी एखादा लाडू तांब्यात लपून ठेवावा असं खूपदा वाटायचं, पण धाडस व्हायचं नाही. फट म्हणता चोरीचा आळ यायचा. पेटी दप्तर घेऊन घरी जावं लागायचं. केव्हा केव्हा वसतिगृहात आई मोळी विकायला घेऊन यायची. सर्व मुलांसमक्ष मी आईशी बोलत नसे. आई मोळी विकून गेली म्हणजे दूरवर तिच्या मागे पळत जात असे. तिच्याशी चोरून बोलत असे. हे सारं सांगताना मात्र माझी मलाच लाज वाटते. शिक्षणामुळं खरंच का अशी नाळ तुटली जाते? वसतिगृहाचा कारभार मात्र चोख होता. लोकल बोर्डाकडून प्रत्येक मुलापाठीमागे बारा रुपये मासिक ग्रँट यायची. बाजारहाट आम्हीच करत असू. व्हाउचर वसतिगृहाच्या मुख्याकडे देत असू. वर्षाकाठी काही शिल्लक आमच्या नावे उरायची, ती आम्हाला परत दिली जायची. आजच्या जवळजवळ सर्वच वसतिगृहात ही पद्धत बंद झालेली आहे. सरकारी पैशाला किती ठिकाणी गळती लागते हे आजचे संचालकच जाणत. त्या काळात वसतिगृहास आम्हाला सक्तीनं खादी विणावी लागे. टकळ्यांवर सकाळ संध्याकाळ सूत कातावं लागे. ठराविक पेळू कातून झाले नाही तर जेवण बंद. ह्याच कपड्यांतून आम्हाला खादीचा पायजमा आणि सदराही मिळे. वसतिगृहात सूतकताई तर शाळेत शेतीकाम. वार्षिक परीक्षेला शेतीकामाचे मार्क असत. शाळेच्या अभ्यासापेक्षा ह्याच कामात आमचा वेळ जायचा. शेतीकाम म्हणजे आम्ही शेतात जाऊन कष्ट करीत होतो असं काही नाही. शेतावर बाकीचे मजूर मोलानं काम करायचे, आम्ही जायचो ते निरीक्षण करायला. झाडाला पानं किती आली आणि फुलं किती. प्रयोग वहीत त्याचं चित्र काढलं जायचं. शेतीच्या थिअरीसंबंधी चारशे पाचशे पानांची वही भरलेली असायची. फायनलला मी शेती विषय घेऊन पास झालो. पण पुढे जीवनात सूतकताई काय, शेतीकाम काय ह्याचा काडीमात्र उपयोग झाला नाही. सारंच ज्ञान अर्धवट. सायकल चालवणं हे काय, पण हे मात्र जिद्दीने शिकलो. सायकल भाड्याने घेण्याकरता पैसे नसायचे. आठवड्याच्या बाजारात ग्रामपंचायतीच्या पावत्या फाडायचो, कमिशन मिळायचं. गंमत वाटायची तेव्हा. आपले पूर्वज कातडी फाडीत तर आपण पावत्या. तसंच पोहणं. बोर्डिंगच्या पाठीमागे प्रवरेला फार मोठा डोह होता.
तिथं पाण्याचा रंग काळाभोर. दुपारी हमखास तिथं पोहायला जायचो. गावच्या वरच्या बाजूला हा डोह. पोहताना वाटायचं आपण इथं आंघोळ केलेली चालते, पण महारवाड्याचा पाणवठा मात्र सर्वांच्या खाली. आपण आंघोळ केल्यामुळं खालचे सारे सवर्ण बाटत असतील नाही का? कोळ्यांची मुलं सरसर डोह पार करायची. आपल्याला मात्र हे कधीच जमलं नाही. काठालाच आपण डुबुक डुबुक करायचो. बराच काळ हा अकराळ विक्राळ जबडा वासलेला डोह अंगाचा थरकाप करायचा. शेवटी नादच सोडला. नदीवरून एक आठवण उभारून आलीय. नदीच्या वाहत्या पाण्यातून कपड्यात बांधलेलं गाठोडं वाहत चाललेलं. ते सुपात ठेवलेलं. एक मुलगा पाण्यातून सपसप हात मारत जातो आणि गाठोडं किनाऱ्याला आणतो. सोडून बघतो, तो मोठ्यानं किंचाळतो. आम्ही सारे भोवती जमलेलो. गाठोड्यात नुकतं जन्माला आलेलं मूल असतं. खरं म्हणजे तो आधुनिक करणच. गावात बातमी जाते. घटनास्थळी पोलीस येतात, पंचनामा होतो. नदीच्या वरच्या बाजूला जेवढी घरं असतात तिथं कुंतीचा शोध घेतला जातो. शेवटी पिवळी पडलेली एक गोरीपान कुमारिका पकडली जाते. तिची डॉक्टरी तपासणी होते. बाजार रस्ता ते कचेरी अशी तिची धिंड निघालेली. पाठीमागून हुर्रे करणारे पब्लिक. पुढं तिला शिक्षा झाली म्हणतात. अशा दैनंदिन घटनांचाही मनावर खोल परिणाम व्हायचा. बाकीच्या मुलांच्या मानानं त्या वयातही मी जादा मनस्वी होत चाललेलो. भोवताली घडणाऱ्या व्यवहाराचं आकलन व्हायचं नाही, पण आपली प्रचंड घुसमट होत आहे हे जाणवायचं. मराठीच्या तासाला खूपच तन्मय होऊन कविता ऐकायचो. खांडगे नावाचे मराठीचे शिक्षक होते. ते कविता शिकवताना देहभान विसरायचे. कविता गोड गळ्यानं गाऊनही दाखवायचे. एखाद्या वेळी मी भावनाविवश व्हायचो. आतल्या आत हुंदके फुटायचे. टिळकांची केवढे हे क्रौर्य ही कविता, कुसुमाग्रजांची अहि नकुल किंवा जमीन आगगाडी ह्या कविता विशेष आवडायच्या. एकांतात तारसप्तकात गायचो. एकाच वेळी विद्रोह आणि वेदना ह्यांचा मनात कल्लोळ उठायचा. बोर्डिंगमधील भीषण वास्तवात ह्या कविता बहुधा किंचित रिलीफ देत असाव्यात. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये मी तुमचा इथेच निरोप घेते. असाच आपल्या चॅनलवर प्रेम आणि लोभ असू द्यात. तर भेटूयात पुढील भागामध्ये. धन्यवाद.